Venkatesh Paradise, Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सासवड येथील पुरंदर हायस्कूल या ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वर महाराज व संत सोपानदेव महाराज यांच्या पालखी सोहळ्यानिमित्त सोमनाथ आर्ट फाउंडेशन सासवड यांचं चोवीसावं भव्य रांगोळी प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. याचे उद्घाटन माननीय आमदार संजयजी जगताप यांच्या सुविद्य पत्नी सौ राजवर्धिनीताई जगताप या प्रसंगी उपस्थित होत्या. या प्रदर्शनासाठी विशेष सहकार्य पुरंदर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सासवड यांचे माननीय प्राचार्य सय्यद सर, माननीय नगरसेविका सासवड नगर परिषद सासवड सौ सीमाताई सोमनाथ भोंगळे, तसेच चित्रपट कला दिग्दर्शक व निर्मिती व्यवस्थापक संदीप इनामके स्टुडिओ. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
माझे नाव सोमनाथ अनंतराव भोंगळे. मी गेले अनेक वर्ष झालं वारीनिमित्त रांगोळ्या प्रदर्शन भरवत असतो. यामध्ये माझ्यासोबत माझे विद्यार्थी, काही सहकारी मित्र मला मदत करत असतात. तर दरवर्षी मी रांगोळी प्रदर्शन, वारी प्रदर्शनामध्ये मी वारकऱ्यांचा जो प्रवास आहे तर तो मांडण्याचा प्रयत्न करीत असतो की आळंदीवरून जी आपली पालखी पंढरपूरला निघते तर त्यावेळेस जे वारकऱ्यांचे जे प्रवास प्रवासामध्ये जो जो काही त्यांना अनुभव येत असतो किंवा काही खेळ खेळत असतात, काही ठिकाणी ते दमलेले भागलेले, तर काही पावसामध्ये भिजत चाललेले असतात, तर काही जेवण करतायत, काही म्हणजे आजी आजोबा आपल्या नातवंडांना खांद्यावरती घेऊन ती वारी वारीमध्ये चाललेले आहेत. काही ठिकाणी पकवाजाचा खेळ असतो, दहीहंडीचा हे असतो, प्रसंग असतो, वारकऱ्यांचे वेगवेगळे खेळ, वेगवेगळे अनुभव, रिंगण असेल, तर हे मी दरवर्षी मांडत आलेलो आहे. ह्या वर्षी थोडंसं वेगळं आणि थ्री डी स्वरूपात मला इथे रांगोळीमध्ये थोडासा विषय मांडावा असा वाटला. तर ही जी विठ्ठलाची मूर्ती आहे जी आपण आता इथे रांगोळीमध्ये दाखवलेली, तर ती ॲक्च्युली इथं प्रथमदर्शी म्हणजे तुम्ही जर प्रत्यक्ष पाहिलं तर ते खूप अशी लांब झालेली आहे, पण तुम्हाला फोटोमध्ये ती उभी असल्यासारखी जाणवते. तर तो थ्री डीचा एक प्रयोग केलेला आहे मी. काही ठिकाणी पेन्सिल वगैरे पाठी दाखवलेली आहे, पेन्सिल वरती आल्यासारखी तुम्हाला जाणवत असेल. काही पुस्तक वगैरे असं रांगोळीतून बाहेर आल्यासारखं जाणवत असेल तुम्हाला. तर इथे मी आता वारकऱ्यांचे इतर प्रसंग न मांडता की पहिल्यांदा साक्षरता अभियान, नवभारत साक्षरता अभियान हा विषय आत्ता सरकार शाळेमधून राबवायला सुरुवात केली त्यांनी. आत्ता दोन तीन दिवसापूर्वीच त्यांचा हा निर्णय झालेला मला समजलं आणि येथील प्राचार्य श्री सय्यद सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी हा विषय इथे रांगोळीमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला की एक नवीन विषय आणि वारकऱ्यांना शिकवतोय आपण की आता गेले सांगून ज्ञाना तुका झाला उशीर तरीही शिका, म्हणजे शिक्षणाला काही वय नाही आहे आपल्या. शिक्षण हे आपण कुठल्याही वयामध्ये घेऊ शकता. इथे आता एक मला प्रेक्षकांमध्येच एक पंडोल मॅडम म्हणून भेटल्या, त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला मला.
डॉली पं पंडोल, रिटायर्ड शिक्षक. मला सासवड खूप आवडतं. आमचं दुकान इथं आणि मी इथे आले, त्यांनी मला आमंत्रण केलं. मी खूप त्यांचे आभारी आहे. आणि मिस्टर सोमनाथ भोंगळेंनी खूप सुंदर रांगोळी काढली आणि मिस्टर संदीप इनामकेचा पिक्चर डंका छान आहे. स्टॉरी ते लहान मुलांना कला शिकवायचं, किती पण वय असू दे. आता जपानमध्ये नव्वद नव्वद वर्षाचे लोक कला शिकतात. मी सुद्धा डान्स शिकले पन्नाशी वयात, पोहायला शिकले. तर तुम्ही छान शिकू शकता आणि खूप छान आहे. All the best.
म्हणजे हे खरं शिकण्याची जी जिद्द म्हणतो आपण, तर ती थोडक्यात आपल्याला वारकऱ्यांना किंवा त्यांना आपल्याला हा संदेश द्यायचा की तुम्ही असं समजू नका की माझं वय एवढं झालं तेवढं झालं, मी आम्ही काय आता शाळेत आहे का. तर हे थोडक्यात आपल्याला ह्या विषयामध्ये आपल्याला मांडायचं आहे. तर वारी साक्षरतेची, वारी शिक्षणाची. तर हा विषय आपण एका साईडला मांडून दुसऱ्या साईडला एक आपण कलाकार कलाकारांविषयीचा डंका हरिनामाचा डंका कलाकृतींचा, तर ह्याच्यातून आपण काही चित्रपट चित्रपटामधील काही कलाकार वगैरे दाखवलेले आहेत, पोस्टर आपण नाही केले आणि ते सुद्धा वारीला निघालेले आहेत, तर त्यांना सुद्धा आपण वारकरी स्वरूपातच इथं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि डंका हरिनामाचा हा माझा रांगोळीचा विषय की पांडुरंगाची जी भक्ती आपण जे म्हणतो की हे फक्त मर्यादित राहिलेली नाही आहे महाराष्ट्रापुरती, भारतापुरती, तर ती पूर्ण जगावरती त्याचा डंका थोडक्यामध्ये खरंच की तो गाजतोय किंवा जगाच्या कानाकोपऱ्यातून ह्या वारी दर्शनाचा किंवा वारीमध्ये लोक सामील व्हायला पाहतात किंवा त्यांना तो अनुभव घेण्याचा मोह होतो होत आहे. तर मला असं वाटतं की मी हे डंका हरिनामाचं हे जे टायटल आहे माझ्या रांगोळीसाठी सुद्धा एक मला खूप छान वाटलं आणि त्या निमित्ताने ती एक फिल्मसुद्धा येते, त्यांनासुद्धा माझ्याकडून शुभेच्छा जातील हा उद्देश माझ्या ह्याच्यातून होता. धन्यवाद.
नमस्कार, मी संदीप इनामके, चित्रपट कला दिग्दर्शक. खरं तर पाहता आता आषाढी वारी चालू झालेली आहे. संत तुकाराम ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या निघाल्या, सासवडवरूनही संत सोपानदेवाची पालखी आता निघणार आहे. त्यानिमित्ताने दरवर्षी आमचे मार्गदर्शक मित्र, आमचे गुरुवर्य सोमनाथजी भोंगळे दरवर्षी म्हणजे रांगोळी प्रदर्शन सासवडकरांना एक पर्वणी असते वेगळी, त्याच्यामध्ये नेहमी ते वेगवेगळे संदेश देतात. स्वच्छता अभियान असेल, कधी वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, ग्लो ग्लोबल वॉर्मिंग असेल. आता यावर्षी त्यांनी संदेश घेतला वारी साक्षरतेची, वारी शिक्षणाची, नव भारत साक्षरता अभियान, त्याच्यामध्ये शिक्षणाबद्दलची महती त्यांनी सांगितलेली आहे. आता हे काम करत असताना सासवड तसं निसर्गरम्य ठिकाण आहे, ऐतिहासिक वास्तू आहेत, पारंपरिक त्याचं सगळं ग्रामीण संस्कृती आपल्याला इथे पाहायला मिळते. त्या दृष्टीने बरेच मराठी चित्रपट, खरं तर मी या संस्कृतीमुळे चित्रपटसृष्टीमध्ये आलो आणि इथे पाहता की आचार्य अत्रेंनी बरेच सिनेमे केले, महात्मा फुले असेल, त्याच्यानंतर श्यामची आई आहे, त्यांना राष्ट्रीय पुरस्कार होते. त्याच्यानंतर पुन्हा पु ल देशपांडेंनी गुळाचा गणपती सिनेमा केला, नया दौरचं शूटिंग आपल्या तालुक्यात झालेलं आहे. तसं मी या सगळ्या गोष्टींचा आधार घेऊन किंवा थोडी आवड मला मिळाली आणि मी कला दिग्दर्शक म्हणून आज जवळजवळ पन्नास एक सिनेमे केलेले आहेत. तर आमचा डंका हरिनामाचा हा जो सिनेमा आहे तो आमचा एकोणीस जुलैला आषाढी वारीनिमित्त रि संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय. तर त्यांना मी सहज कल्पना दिली की आपला चित्रपट येतोय, त्यांनाही टायटल आवडलं डंका हरिनामाचा. ते आम्ही एक दोघांचं एक कॉम्बिनेशन केलं की शिक्षण प्लस कलाकार, म्हणजे शिक्षण तर आपल्याला सर्व गुण पाहिजे, अन्न वस्त्र निवाऱ्यानंतर मनोरंजनाची गरज असते. तर मनोरंजन क्षेत्रामध्ये किंवा कला क्षेत्रामध्ये पु ल देशपांडेंनी जसं सांगितलं आहे की अन्न वस्त्र निवारा किंवा रोजीरोटीचा व्यवसाय तुम्ही करा, पण कला क्षेत्रात खेळामध्ये कुठेतरी सावरा तुम्हाला कलेचा आनंद मिळेल. तसे आमचे सोमनाथजी कलेचा आनंद ते स्वतः घेतात, त्यांची सर्व टीम या कामामध्ये काम व्यस्त असते. ते खारीचा वाटा म्हणून यावर्षी मी त्यांना सपोर्ट करतोय आणि डंका हरिनामाची आमची जी टीम आहे, कलाकार सयाजी शिंदे सर आहेत आमचे किंवा अनिकेत विश्वासराव डॉक्टर आहेत, प्रियदर्शन जाधव आहेत, ही सगळी मंडळी आम्ही सासवडमध्ये याचं खरं तर चित्रीकरण केलेलं आहे. म्हणजे याचं जवळजवळ पंचवीस ते तीस टक्के भाग हा सासवड पुरंदरच्या परिसरात शूटिंग झालेला आहे आणि तो लवकरच आपल्याला पाहायला मिळेल डंका हरिनामाचा. तर मी सर्वांना आवर्जून विनंती करेल प्रेक्षकांना की तुम्ही हे रांगोळी प्रदर्शन नक्की पाहायला या, यातून काहीतरी संदेश मिळेल किंवा तुमच्याकडनं काही आम्हाला कल्पना मिळेल. धन्यवाद.